हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आज काहीतरी नवीन घेऊन आले, तर ते म्हणजे आपला जो स्वामी महाराजांचा फोटो आहे त्या महा स्वामी महाराजांच्या फोटोला छान वस्त्र मी शिवणार आहे. जसं आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये फोटोला आजूबाजूला खूप छान असं वस्त्र असतं, त्या पद्धतीने म्हटलं घरी आपण आपल्या महाराजांच्या फोटोला छान वस्त्र शिवूया. त्यासाठी मी मेजरमेंट घेऊन घेतलं आणि किती लांबीचं किती रुंदीचं असं मला हवं आहे, म्हणजे वरती दोन इंच मला हवं होतं आणि साईडला दीड इंच असं या पद्धतीने मी बनवणार होती. आणि जे काय आपण माप घेतो म्हणजे जे फोटो फ्रेम असते, <clears throat> तुम्ही ज्या कोणत्याही फोटो फ्रेमला ज जेव्हा तुम्ही असे वस्त्र बनवता तर ते बनवताना आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एक एक इंच एक्स्ट्रा मा घ्यायचं आहे, जेणेकरून ते शिलाई मार्जिनमध्ये जातं. आणि बघा त्यासाठी मी असा हा एक जांभळ्या रंगाचा छानसा कापड घेतलं आहे आणि यावरती मी माप टाकून घेते. वर वर मला जसं मी वरती जी पाहिजे होती ब्रॉड, म्हणजे ज जसं जेवढं पाहिजे होतं त्याच्यापेक्षा दोन इंच जास्त घेतलं, जेणेकरून मागच्या साईडला फोटोच्या मागच्या साईडलासुद्धा ते कापड येईल. आणि इथं बघा मी कट करताना ते फुलं कट होतील म्हणून मी अगदी मधोमध कट करते आणि जे साईडला जे फुलं नाही आहेत तो भाग मागच्या साईडला जाईल, या पद्धतीने मी ते कट करून घेतलं. आणि वरची वरची पट्टी तर तयार झाली, म्हणजे वरच्या पट्टीचं तर माप कट करून झालं. त्यानंतर मग साईडचे आपल्याला करायचं होतं. माझं माप येत होतं सव्वा दहा बाय साडेतेरा इंच असं होतं, तर त्यामध्ये मी एक एक इंच दीड दीड इंच असं एक्स्ट्रा घेतलं होतं, जेणेकरून बघा जर कापड आपण एक्स्ट्रा घेतलं ना तर ते शिलाई मार्जिनमध्ये तर जातं, पण थोडं एक्स्ट्रा कापड घेतलं तर आपण व्यवस्थित शिवू शकतो. जर कमी पडलं तर मग तो प्रॉब्लेम होतो शिवायला, त्याला जोड वगैरे लावावा लागतो. तर बघा आपल्या अशा साईडला म्हणजे फोटोच्या फ्रेमच्या साईडच्या पट्ट्या तयार झाल्या आणि हा वरचा भाग, तर ह्या अशा पद्धतीने आपल्या फोटो फ्रेम ला येणार आहे. आणि छान लेस मी मागवली होती, ती लेस मी लावली. ॲक्च्युली मला वरती छान अशी फ्रिल करायची होती पण ते जमलं नाही. आणि म्हटलं साधाच आपण आता शिवूया. आणि बघा जसं आपलं जे तयार होतं ना, तयार झाल्यानंतर मी माप घेतलं की वरती आपल्याला किती मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई मारायची आहे आणि खालच्या साईडला किती मार्जिन ठेवून शिलाई मारायची आहे. जर आपण असं मोजून केलं ना तर एकदम परफेक्ट माप बसतं. आणि आपल्याकडे फोटो तर असतोच, तर आपण घालून बघितल्यानंतर कळतं की थोडं आपल्याला इथे लूज आहे किंवा आपण म्हणजे कसं करायचं. आपण परत मी शिलाई मार्जिन मारून घेतली होती, थोडं माझं थोडंसं लूज झालं होतं एक अर्धा इंच, त्यामुळे परत मी तिथे शिलाई मारून घेतली होती. तर या पद्धतीने बघा आपला एक जो व वरचा भाग आहे म्हणजे फोटो फ्रेमच्या वरती जो वस्त्र आहे तो असा आहे बघा, हे भाग तयार झाला. त्याच पद्धतीने मी बाकीचे दोघं म्हणजे साईडचे सुद्धा मी ह्या पद्धतीनेच बनवून घेणार आहे आणि काहीसुद्धा वेळ लागत नाही. अगदी तुम्हाला साईडलाच फक्त एक शिलाई करायची आहे आणि लेस लावायची आहे. तर खूप छान बघा, तर हे तर एकदम परफेक्ट बसलं होतं जो वरचा भाग होता. त्यानंतर साईडचे सुद्धा थोडं मी म्हटलं ना तुम्हाला की एक इंच थोडं वाटत होतं हे बघा, तर तेव्हा मी त्याला काय केलं होतं, थोडंसं त्याला अजून स्टिच करून घेतलं होतं, जेणेकरून मला ते एकदम परफेक्ट माप कळेल. आणि कसं होतं, थोडं अगदी थोडं आपल्याला लूज पाहिजे, कारण घालाय म्हणजे फोटो फ्रेममध्ये जेव्हा ते आपण वस्त्र घालतो ते घालायलासुद्धा थोडं इझी जातं. तर ह्या पद्धतीने बघा मी परत त्यांना एक एक टीप मारून घेतली आणि बघा आता एकदम परफेक्ट असं फोटोच्या फ्रेमला हे वस्त्र झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. खूप सुंदर दिसत होतं आणि खूप छान असं वाटलं. बघा किती छान असं येतं आहे आणि कलरही खूप सुंदर आला, त्यावरती फुलं आणि त्याला जी लेस आहे ना ती पण अगदी परफेक्ट मॅच झाली होती. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा शिवून बघू शकतात, अगदी सोप्या पद्धतीने आहे, काही वेळ लागत नाही. तर असं हे तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सुरुवातीला मी साईडचे जे लेस आहेत ना त्या वर ठेवल्या होत्या, त्यानंतर मी वर वरचा जो बॉक्स आहे तो वर घालून साईडच्या लेसमध्ये घेतल्या होत्या. श्री स्वामी समर्थ.